Today News महाराष्ट्र बातमीचे वास्तववादी विश्लेषण.
नमस्कार, Today News महाराष्ट्रामध्ये आपलं सर्व प्रेक्षकांचं स्वागत आहे. मी सध्या आहे धाराशिव या ठिकाणी. सध्या एकल महिला संघटना यांच्या वतीने या ठिकाणी विविध उपक्रमाचे नियोजन होत आहे. तरी आपण यांच्याशी संवाद साधणार आहोत. नेमका अं, काय यांचा उपक्रम असणार आहे, काय सांगाल?
नमस्कार, माझं नाव जमीला शहाजी तांबोळी. मी राहणार संजीवन आलेली आहे. एकल महिला संघटनेचे तालुका अध्यक्ष आहे आणि महिला कबड्डी स्पर्धा पहिल्या पण राज्यस्तरीय आपण तुळजापूर तालुक्यामध्ये घेतलेल्या होत्या आणि इथं प्रत्येक महिला ठिकाण, प्रत्येक गावगावच्या ठिकाणमध्ये येऊन इथं महिलांचा आज कबड्डी स्पर्धाचं आपण नियोजन केलेलं आहे.
महाराष्ट्र महाराष्ट्रामध्ये किती वर्षापासून तुम्ही हे संघटना राबवत आहे?
आम्ही दोन हजार सोळापासून आहे.
नमस्कार. एकल महिला संघटना ही दोन हजार सोळापासून महिलांच्या विविध प्रश्नावर काम करते. महिलांचे शारीरिक आरोग्य आणि रा रोजगार, आर्थिक, शिक्षण या मुद्द्याला धरून फोकसली काम केलं जातं. विशेषतः समाजामध्ये महिलांना दुय्यम स्थान असल्यामुळं महिलांना समानता मिळण्यासाठी महिलांनी पण ग्राउंडवर खेळलं पाहिजे. महिला ह्या लहानपणी त्यांच्या शाळेच्या दशेत खेळलेल्या, त्याच्यानंतर त्यांना हे ग्राउंड कधी उपलब्ध झालं नाही. एकल महिला संघटनेच्या माध्यमातून महिलांना असंच स्पेस संघटना नेहमी दरवर्षी देते. मागच्या वर्षी आम्ही राज्यस्तरीय महिलांच्या कबड्डी स्पर्धा घेतल्या आणि त्यामध्ये सत्तर ते पंच्याहत्तर वर्षाची आजीसुद्धा ग्राउंडवर खेळल्या. जवळपास दीड हजार महिलांनी या संघटनेच्या माध्यमातून कबड्डी स्पर्धेमध्ये सहभाग नोंदवलेला आहे. आज या ठिकाणी उस्मानाबाद या ठिकाणी सुद्धा दहा ते पंधरा संघ या ठिकाणी उतरलेले आहेत, मुलींचे आणि महिलांचे. आणि खूप म्हणजे जोशाने महिलांनी या स्पर्धेसाठी तयारी केलेली आहे आणि सरावही केलेले आहेत. आणि जिल्हा स्टेडियम या ठिकाणी या महिलांच्या स्पर्धा आज या ठिकाणी संपन्न होत आहे.
बोला, काय म्हणता, काय सांगाल?
नमस्कार, माझं नाव सुरेखा गव्हाणे. आम्ही कोरो संघटनेतर्फे हे जी महिलांच्या कबड्डी स्पर्धा आयोजित केलेल्या आहेत, त्याचं असं वैशिष्ट्य की आठ मार्च महिला दिनानिमित्त महिला दिनाचं औचित्य साधून आठ मार्चच्या अनुषंगाने महिलांना एक प्लॅटफॉर्म म्हणून तालुकास्तरीय कबड्डी कबड्डी स्पर्धा आयोजित केलेल्या आहेत. आणि ह्या पूर्ण महाराष्ट्रात म्हणजे मुंबई, लातूर, बीड, उस्मानाबाद अशा प्रत्येक ठिकाणी तालुकास्तरीय कबड्डीच्या स्पर्धा आयोजित केलेल्या आहेत. आणि आज सध्या या स्टेडियम तुळजाभवानी स्टेडियमवर दहा संघ आज मुलां मुलींच्या आणि मुला महिलांचे मिळून दहा संघ आपले क कबड्डीच्या ग्राउंडवर उतरलेले आहेत. आणि त्यासाठी प्रथम पारितोषिक, सेकंड, थर्ड असे पारितोषिक ठेवण्यात आलेलं आहे. आणि कोरो संघटनेचा हा जो उपक्रम आहे तो महिलांना एक विशेष प्लॅटफॉर्म देण्यासाठी आहे. आणि महिलांनी घराबाहेर पडून हा महिलांचा खेळ, महिलांनी खेळ शारीरिक म्हणजे खेळ खेळण्यासाठी त्यांना उत्स्फूर्त प्रतिसाद देण्यासाठी किंवा महिलांनाही करण्यासाठी म्हणून हा प्लॅटफॉर्म तयार केलेला आहे. पण बऱ्याच ठिकाणी महिला सहसा बाहेर येत नाहीत, पण कबड्डी हा असा गेम आहे की महिलांना संधी दिलेली आहे कोरो संघटनेनं आणि त्यामुळे ह्या महिलांनी संधीचा फायदा घ्यावा असं मला मी तमाम महिलांना म्हणजे ही करते, आवाहन करते की या संधीचा त्यांनी फाय फायदा घ्यायला पाहिजे. आणि जास्तीत जास्त संख्येने या पुढील वर्षी, यावर्षी ठीक आहे पण पुढील वर्षी तर जास्तीत जास्त संख्येने याच्यामध्ये सहभागी व्हावं अशी मी सर्व महिलांना विनंती करते.
अजून?
दोन बोलणार आहे ना?
माझं नाव पुष्पा भुतेकर. मी साईनगर गल्ली नंबर दोनमधून महिलांना घेऊन आले. माझ्या सुना, मुली, लेकी जे काही महिला आहेत यांनी दहा ग गटाचा संघ केलेला आहे. यांनी तुळजाभवानी स्टेडियमवर पहिल्यांदाच महिला मी तर घेऊन उतरलेली आहे. तर मला असं वाटतं की प्रत्येक ह्याच्यात महिलांनी पुढे जायला पाहिजे, कारण महिलांना द्वितीय स्थान कशात पण आहे. तरी पूर्णपणे आपण व्यवस्थित खेळायला पाहिजे. ऊन झालेलं आहे, थोडं जपून हे करायला पाहिजे. आणि कोणी पण येऊ विजेता हो, त्यांच्यासाठी सगळ्यांसाठी एक आनंदाची हे आहे की त्या निमित्तानं आपण बाहेर पडलो. महिलांना एक बाहेर पडायला बंदी असते, घरचे म्हणतात की नको जायला बाहेर, ऊन आहे, हे आहे. तरी पण आम्ही महिलांनी एक विचार केला की आपण काही निमित्तानं आपण बाहेर पडू आणि महिला एक काय आहेत ते आपण सगळ्यांना दाखवून देऊ. जय हिंद, जय महाराष्ट्र.
ओके, नमस्कार. मी अनिता नवले, परांडा तालुक्यातून आहे आणि दोन हजार चौदा चौदापासून एकल महिला संघटनेमध्ये काम करत आहे. कोरो एकल महिला संघटना ही जी एकल महिलांसोबत काम करते, जसं की समाजामध्ये महिलांना दुय्यम स्थान समजलं जातं, महिलांनी घराच्या बाहेर नाही पडलं पाहिजे, महिलांनी कुठल्याही कार्यक्रमामध्ये सहभागी नाही नाही झालं पाहिजे, चूल आणि मूल एवढंच महिलांसाठी जे साम समाजाची जी मानसिकता आहे ती मानसिकता मोडण्यासाठी आम्ही एकल महिला संघटना म्हणून महिलांसोबत आरोग्य, शैक्षणिक, राजकीय, जसं की आत्ता आपण एक स्पर्धा खेळ घ्यायला लागलो आहे, तर ह्याच्यासाठी म ही संघटना काम करत आहे. तर ही संघटना चार जिल्हे आणि अकरा तालुक्यातून काम करत आहे. तर आता जसं की आपण म्हणतो की महिला ज्यावेळेस मुलगी सोळा वर्षाची झाली किंवा चौदा वर्षाची झाली की तिनं म्हणजे कुठल्याही खेळात सहभागी नाही झालं पाहिजे आणि स्पर्धा ह्या फक्त मुलांच्या आणि पुरुषांच्याच व्हायला पाहिजेत, ह्याच्यामध्ये महिलांनी यायला नाही पाहिजे. हे जे काही सोशल नॉर्म्स आहेत, ज्या काही रूढी परंपरा आहेत की महिलांनी हे नाही केलं पाहिजे, ते नाही केलं पाहिजे, इकडं नाही गेलं पाहिजे, तिकडं नाही गेलं पाहिजे, तर हे सगळे सोशल नॉर्म्स ब्रेक करण्यासाठी एकल महिला संघटना काम करते. आणि गेल्या वर्षी पण असंच अकरा तालुक्यामध्ये एकल महिला संघटनेने कबड्डीच्या स्पर्धा घेतलेल्या होत्या, नंतर राज्यस्तरीय स्पर्धा झाल्या आणि आता तालुकास्तरीय स्पर्धा उस्मानाबादपासून चालू आहेत. आता अकरा तालुक्यामध्ये पण स्पर्धा चालू होणार आहेत आणि भरपूर भरपूर प्रमाणात महिला सहभागी पण होत आहेत आणि त्यांना आनंद पण होत आहेत. कारण ज्यावेळेस आम्ही महिलांसोबत खेळ खेळायला जातो त्यावेळेस महिला पण म्हणतात तुमच्या माध्यमातून आम्हाला बाहेर पडायला संधी मिळालेली आहे आणि असंच आमच्या वरचेवर खेळ घेत जावा आणि आम्हाला हे जी काही रूढी परंपरा आहेत त्याच्यातून बाहेर पडण्यासाठी तुमचं मार्गदर्शन खूप महिलांचं आहे आणि महिला पण खूप मस्त एन्जॉय करतात.
शिंदे, एकल महिला संघटनेची कार्यकर्ती आहे. दोन हजार सोळापासून मी एकल महिला संघटनेत काम करते आणि एकल महिला संघटना ही सा सामाजिक रूढी परंपरा बदलण्याचं काम करते. आणि ज्या वेळेस आम्ही गावागावामध्ये संगीत खुर्ची घेत होतो त्यावेळेस महिलांना खूप म्हणजे त्यांच्यावर घरातली जबाबदारी असते आणि ती जबाबदारी पार पाडून महिला रात्री दहा अकरा वाजेपर्यंत संगीत खुर्ची आणि कबड्डीची प्रॅक्टिस केलेली आहे. महिला म्हणलं का तिथं पूर्ण महिलांवर घरची जबाबदारी असते आणि त्या जबाबदारीतून महिलाची सुटकाच नाही. पण ती सुटका महिला घरातलं काम उरकून सुद्धा महिला रात्री दहा दहा अकरा अकरा वाजेपर्यंत महिलांनी अक्षरशः ग्राउंडवर रस्त्यावर कबड्डीची स्पर्धा केलेली आहे, प्रॅक्टिस केलेली आहे. आणि एका ठिकाणी तर महिला ग्राउंडवर खेळायला गेल्या, पण तिथं त्या ग्राउंडवाल्याने महिलांना खेळू दिलं नाही. कारण तुम्ही जर महिला महिला एकत्र येऊन जर खेळताल तर तिथं टिंगलटवाळी करणारे मुलं पुरुष येतील आणि तुमच्याशी छेडछाड होईल आणि तो प्रकार आमच्या ह्याच्यावर येईल, आम आमच्या अंगावर येईल, त्याच्यामुळं तुम्ही इथं आमच्या कार्यालयावर येईल, त्याच्यामुळे तुम्ही इथं खेळू नका. म्हणजे समाजाकडून सगळीकडूनच महिलांवर बंधन आहे, तर ती बंधन कुठंतरी मोडण्याचं काम आम्ही करत आहोत. दुसरी अशी गोष्ट की काही एकल महिला आहेत, आयुष्यामध्ये लग्नाच्या आधी त्यांनी कबड्डी स्पर्धा खेळलेली आहे. दहा बारा वर्षानंतर त्या कबड्डी खेळ खेळायला आल्या आणि त्या खूप अति आनंदी आहेत त्या महिला. कारण आम्हाला इतक्या वर्ष आम्ही घरातच चूल आणि मुलंच बघितलं, पण कधी स्वतःकडं माणूस म्हणून बघितलंच नाही. पण आता आम्हाला एकल महिला संघटनेच्या मार्फत एक व्यासपीठ तयार झालं आहे आणि आम्हाला कुणीतरी असं खेळा म्हणणारं पाहिजे होतं, तर ते आम्हाला मिळालेलं आहे. तर महिलांना एकल महिला संघटनेच्या द्वारा खेळण्याची संधी मिळालेली आहे आणि महिला एकदम खुश आहेत.
ठीक आहे.
मी पाच सात वर्षापासून हे एकल संघटना महिलामध्ये काम करते. आणखीन या कबड्डी स्पर्धेमध्ये मी दोन टीम घेऊन खेळण्यासाठी आलेली आहे.
काय आपलं नाव काय?
माझं नाव आहे शन्नूबी जुबेर पठाण.
अं, तुम्हाला काय आवड आवडतं? इथं आवडलं आवडतं का तुम्हाला काम खेळायला वगैरे?
हां, काम करणं आवडतं, महिलांसाठी काम करणं मला आवडतं आहे. आणखीन खेळणं म्हणल्यावर खेळण्यासाठी आपल्या शरीरासाठी चांगलं आहे म्हणून खेळण्यासाठी मी महिला घेऊन आलेली आहे.
आपल्या परिसरातील बातम्या पाहण्यासाठी आजच Today News महाराष्ट्र चॅनलच्या बेल आयकॉनला क्लिक करून सबस्क्राईब करा व नोटिफिकेशन मिळवा.